आता आम्हाला आयडिया भेटली आहे. खापार हा बघा, जलसा जलसा खापार हवीस. पण आता एवढ्या रात्रीचा आपला म्हणजे रात्र झाले ना अजून, संध्याकाळ झाले 7:30-8 वाजलेत. हा बघा. तर मित्रांनो मगाचपासून आम्ही कुर्ल्या पकडलेत, खूप साऱ्या कुर्ल्या पकडलेत, पण पाऊस होता त्याच्यामुळे व्हिडिओ काय बनवलाय नाही. आता पाऊस थोडा थांबलाय. तर आता सुशीलने एक खापार काढला नाही, बघू शकता खापार. पाणी बघा मित्रांनो, खाली पाय टाकताना पण बघावं लागतं. तर हाय खापार कडाक, दाखव दाखव वर दाखव. हा बाहेर आण, इकडे आण, इकडे आण, थांब. पण इथे चालायला भेटत नाही, पाण्याचा फ्लो जास्त आहे, कारण रेती सरकत जाते ना खाली. तर मित्रांनो आता काळोख पण झालाय. आमची सेना, बाकीची सेना इकडे उभी आहे, बघू शकता बघा. कारण मित्रांनो ही मौज मजा आणि हौस करण्यात काही मागे घ्यायची नाही, काळोख होऊ दे नाही तर काही होऊ दे. हा नीट चौकास तिथं, ते तर सांगतोय घसरायला होतं म्हणून रेती जाते त्याच्यातून. आता आम्हाला आयडिया भेटली आहे. खापार हा बघा, जलसा जलसा खापार हवीस. पण आता एवढ्या रात्रीचा आपला म्हणजे रात्र झाले ना अजून, संध्याकाळ झाले 7:30-8 वाजलेत. हा बघा जो खवीस खापार आहे, खवीस खापार आहे की नाही, जादू जादूची कांडी. तर हे बघा मित्रांनो, दाखवतो तुम्हाला किती पकडले ते बघा, या जाळीत आहेत, आहे की नाही दणका. आता आपल्याला खोपा खोलायचा आहे,
घरी थांबवा, नंतर टाकतो.
तर टाकूया जरा आधी पिशवी खोलूया. तर हे बघा मित्रांनो आता टाकलाय मोठा खापार त्याच्यामध्ये, बघा बघा. तर तुम्ही किती पण डबे लावा, किती पण ताकद लावा, पण घरीने कुर्ली पकडायची मजा ना मित्रांनो वेगळीच असते. हे बघा कसला आहे बघा, टणटण्या टणटण्या बावा आहे, टणटण्या बावा. चला भेटते काय बघूया अजून. तर काळोख झालाय ना मित्रांनो, त्याच्यामुळे काय दिसत नाही तिकडे. तर बघा पाणी पण आहे, खदूळ पाणी असल्यामुळे आता मित्रांनो कुर्ल्या भेटतायत. गाठ मारले ना बरोबर.
तर इकडे घरी टाकला नाही, बघूया काय आलाय काय. नाही, काय नाही, लॉस. ढोपारवर पाणी झालंय रे, चड्डीला वळी लागलेलं आहे. हे बघा आमचे बग्याचे भूमिका इकडे आहेत. बग्याचे भूमिका आहे ना, हत्यार बित्यार घेऊन आलेत. तर वाम बीम लागली का कशी लगेच कापायला पाहिजे ना. आणि आमचा आर आलाय आज मुंबईवरनं. आता बघूया रात्रीची काही सोय करतो काय. रात्री पण आज आम्ही रात्री पण जाणार आहे तिकडे मळ्यात, तिकडे बघूया. तिकडे जायचं म्हणजे टाइमपास करायला जायचं, कारण पुलावरती बसला ना गऱ्या टाकून पाती वगैरे शिंगटी काडवी वगैरे लागते. हे बघा असं यायला लागतं मित्रांनो, कारण मेहनत केल्याशिवाय असं काय खायला मिळत नाही. त्याच्यासाठी जीवाचा खेळ करून कर असे खेकडे मासे खावे लागतात. माझा कोली बांधव समुद्रात उगाचच्या फुकट नाही, वर्षाचे 12 महिने त्या समुद्रात असतो. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आमचे हे घरी आहेत. याला आम्ही आता गांडूळ लावले होते आणि ही इकडे आहेत, इथे एक आहे. तर आता आम्ही जाणार आणि हा आमचा स्टॉक आताचा 1 तासात भेटल्या तेवढ्या, कारण पाऊस खूप पडला त्याच्यामुळे भेटल्या. ते छत्री पण घे, चला सामान उचला आपला. तर मित्रांनो आता आमचा प्रोग्राम झालेला आहे, काळोख झाला आहे, त्याच्यामुळे आता मला बॅटरीवाला पुढे राहायला लागणार आहे. आपापल्या छत्र्या घ्या हातात, हत्यारं घ्या आणि आता चला तर जाऊया. तर काळोख झाला त्याच्यामुळे मला बॅटरी पकडायला पुढे राहावं लागणार आहे. तर चला मित्रांनो, कारण असे असे नवीन तुम्हाला ब्लॉग बघायला मिळणार आहेत, कारण सर्वच जण आम्ही आता भाऊ गावाकडे असल्यामुळे अशी एन्जॉय करायला मिळते. तर कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत. Bye bye.